नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील मीरा भाईंदर इथे मराठी अमराठी वाद <clears throat> तापलाय, तापतोय. काही दिवसापूर्वी इथे एका अमराठी व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली. तो मराठी बोलायला तयार नव्हता. त्या वादामध्ये त्याला थपडा पडल्या. त्याची रिॲक्शन म्हणून मीरा भाईंदरच्या व्यापाऱ्यांनी, म्हणजे अमराठी भाषिकांनी काही 2 दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये एक मोर्चा काढला, आपला आवाज उठवला. आता त्याला प्रत्युत्तर म्हणून मराठी भाषिकांनी आज मोर्चा काढला. म्हणजे मराठी एकीकरण समिती, मनसे, उबाठा असे असा हा मोर्चाचा जंगी कार्यक्रम होता आज. पण पोलिसांनी या मोर्चावर बंदी आणली होती, या मोर्चाला परवानगी नाकारली होती. मनसेचे नेते अविनाश जाधव आणि अनेकांना पहाटेच पोलिसांनी उचललं होतं. तरी दुपारनंतर हा मोर्चा निघाला, कारण इतका मोर्चाचा रेटा होता, लोकांचा रेटा होता, एवढा होता, प्रचंड होता. आणि हा मोर्चाला परवानगी नाकारली. मराठी भाषेच्या बाजूने बोलणाऱ्या मोर्चाला नाकारली, याची रिॲक्शन जबरदस्त होती. त्यामुळे खुद्द मुख्यमंत्र्याला स्पष्टीकरण द्यायला लागलं. आता त्यामुळे म्हणजे सुरुवातीला बंदी केलेला मोर्चा पुढे निघाला, परवानगी देण्यात आली पुढे. तर या मोर्चात परिवहन मंत्री राज्याचे pratap sarnaik हेही सहभागी झाले होते. मराठी मोर्चाला पाठिंबा, कारण हा मोर्चा मराठी एकीकरण समितीतर्फे सुद्धा होता. त्या म्हणजे मराठीला पाठिंबा या भावनेने pratap sarnaik मंत्री या मोर्चात सहभागी झाले. अधिवेशन चालू आहे, अधिवेशन सोडून सरनाईक इकडे आले. सरनाईक हे मीरा भाईंदरचे आमदार आहेत आणि विशेष म्हणजे ते ठाण्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळे तसंही त्यांना त्यांच्याच भागात मोर्चा निघत असल्याने त्यांनाही तसंही आवश्यक.
पण ते जेव्हा मोर्चामध्ये जॉईन झाले सरनाईक तेव्हा त्यांना विरोध सुरू झाला. गो बॅक गो बॅक म्हणून नारे लागू लागले. जय गुजरातची नारा काही नाही दिला. मनसेचे लोक म्हणाले की 50 खोके, आता म्हणजे एक एक मधूनच एक बाटली सरनाईकांच्या दिशेने फेकण्यात आली. आणि पोलिसांच्या लक्षात आलं की हवा बिघडते, वातावरण बिघडत आहे, थोडं अजून राहू दिलं यांना तर ते गडबड होईल सर्व. त्यामुळे पोलिसांनी त्यांना सुरक्षितपणे कडं करून त्यांना मोर्चातून बाहेर काढलं. म्हणजे हे अलीकडची मोठी गोष्ट आहे की एका मंत्र्याला भर मोर्चातून हुसकावून लावण्यात आलंय. म्हणजे म्हणजे त्या ठाणे भागातलं मीरा भाईंदरचं वातावरण किती तप्त असेल, किती तापलेलं आहे याची एक कल्पना या एका घटनेहून दिसते. पालकमंत्र्याला सुद्धा निघून जावं लागलं भर मोर्चातून. ते बिचारे विधानसभा सोडून इकडे आले होते, अधिवेशन सोडून, मराठीचा पाठिंबा म्हणून. कारण मध्यंतरी सरनाईकाबद्दल तिथल्या लोकांमध्ये रोष आहे. मी म्हणजे लोक आता ऐकायला तयार नाहीत. म्हणजे त्यामुळे मराठी आणि अमराठी हे अतिशय टोकाच्या भावना लोकांमध्ये दिसत आहेत. म्हणजे सरळ सरळ वाटणी झालेली आहे, मराठी माणसं एकीकडे ना इकडे अमराठी. खरं म्हटलं हे धोकादायक आहे. म्हणजे पोलिसांनी किंवा सरकारने, सत्ता पक्षाने, फडणवीसांनी आता कायद्यावर नियमावर बोट न ठेवता लोकांमध्ये स्वतःहून गेलं पाहिजे, मिसळलं पाहिजे आणि हे हवा शांत केली पाहिजे. नाही तुम्ही कायदा इकडे कायदा लॉ अँड ऑर्डरला धोका आहे, मग तिथं मोर्चाला बॅन कराल तुम्ही. मराठी मोर्चा, मराठी माणसाचा मोर्चा महाराष्ट्रात कसा बॅन होऊ शकतो? केवळ पोलीस, कोणत्या एखादा पोलीस अधिकारी सांगतो की साहेब तिथं धोका आहे, तिकडून नाही, या रस्त्याने नाही, त्या रस्त्याने पाठवा. धोका आहे म्हणूनच तर तिथे मोर्चा काढतो तो.
त्याला सुरक्षित मार्ग पाहिजे असेल तर तो गावाच्या दुसऱ्या गावात मोर्चा काढेल ना, तो मीरा भाईंदरमध्ये कशाला काढेल? पण पोलीस एवढं डोकं चालवत नाही, ते आपल्या मताने आहे. तेच आज पाहायला मिळालं. शेवटी काय, मोर्चा खुला करावा लागला. हा लोकमताचा, जनमताचा हा रेटा आहे, त्याचा ते समजून घेण्यात पोलीस आणि हे सरकार कमी पडतंय असं दिसत आहे. दोन्ही बाजू समजून घ्यायला पाहिजे. ते कुठेतरी गडबड होतंय असं दिसत आहे. खुद्द सरनाईक सुद्धा तापले होते. सरनाईक सकाळीच म्हणत होते की मोर्चाला बंदीची आवश्यकता नव्हती, मी जातोय मोर्चामध्ये, हिंमत असेल तर मला अटक करा, असं सकाळी सरनाईक म्हणाले होते. त्याप्रमाणे ते आज आले मोर्चामध्ये. मोर्चामध्ये आले तर त्यांच्या दिशेने बाटल्या फेकण्यात आल्या. सरनाईक म्हणाले की बाबा या मोर्चामध्ये काही समाजकंटक घुसले आहेत, ते वातावरण खराब करतायत, चुकीचं राजकारण सुरू आहे मीरा भाईंदरमध्ये, असं सरनाईक म्हणतात. एकूणच जो वाद सध्या धुमसतो आहे तो कुठे जाईल याची काळजी घेण्याची गरज आहे. आज मंत्र्याला हुसकावून लावलं, दुसरे उद्या कोणावरही पाळी येऊ शकते. ठाणे आणि मुंबई हे दोन्ही सध्या हॉटस्पॉट झाले आहेत. तिथली साधी साधी गोष्ट पोलिसांनी आणि सरकारने, सत्ता पक्षाने, फडणवीसांनी काळजीपूर्वक हँडल केली पाहिजे. किंवा कायदा बोट दाखवून पोलिसांनी नाही म्हटलं म्हणून असे घोडे असं हाकणं वगैरे हे थांबलं पाहिजे. काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.